फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. महाराष्ट्रातील या आदर्श रुग्णसेवकाचा गौरव. श्रेष्ठ मनोदय युवा सन्मान पुरस्कार. रामहरी राऊत यांना श्रेष्ठ मनोदय युवा पुरस्कार जाहीर. सर्वसामान्य गरीब गरजू रुग्णांच्या मदतीसाठी सदैव तत्पर असणाऱ्या रामहरी राऊत यांना श्रेष्ठ मनोदय युवा सन्मान पुरस्कार जाहीर झाला आहे. रविवार दिनांक चार मे रोजी सायंकाळी सहा वाजता लता मंगेशकर नाट्यगृह, दहिसर चेक नाक्याजवळ, मीरा रोड पूर्व येथे मान्यवरांच्या हस्ते युवा सन्मान पुरस्कार प्रदान करण्यात येईल. शिवसेना वैद्यकीय मदत पक्षाचे कार्याध्यक्ष रामहरी राऊत यांनी जनसामान्यांच्या आरोग्य प्राप्तीसाठी तळमळीने व झोकून देऊन काम केले आहे. या सातत्यपूर्ण कार्याची दखल घेऊन महाराष्ट्रातील विविध स्तरातील दिग्गजांसमवेत हा पुरस्कार राऊत यांना मिळणार आहे. रामहरी भीमराव राऊत मराठवाड्यातील बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र असलेल्या व पेशाने शिक्षक असलेल्या परिवारातील संस्कारक्षम सदस्य आहेत. सर्वसामान्यांचे आरोग्यदूत म्हणून राम सरांनी आपली ओळख निर्माण केली. महाराष्ट्राचे आरोग्यदूत म्हणून ओळखले जाणारे मंगेश चिवटे यांच्या मार्गदर्शनातून शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र मागील सात वर्षात अनेकदा पिंजून काढला. हजारो निस्वार्थी रुग्णसेवकांची फळी तयार करणे आणि ती टिकवून ठेवणारे हे काम म्हणजे एक प्रकारची अग्निपरीक्षा आहे. परंतु हे दिव्य लीलया पार पाडले आणि या कसोटीवर खरे उतरण्यासाठी रामहरी राऊत सरांचे व्यवस्थापन, सचोटी, जिद्द व कर्तृत्व सिद्ध केले आहे. केरळचा महापूर असो की महाड चिपळूण या ठिकाणचा महापूर, या ठिकाणी स्वतःला झोकून देऊन रुग्णसेवेमध्ये सहभागी झाले. गडचिरोलीसारख्या दुर्गम भागामध्ये अनेक खेडोपाडी जाऊन त्या ठिकाणच्या लोकांना रुग्णसेवा कशी मिळेल यासाठी प्रयत्न केले. रामहरी राऊत यांनी वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून आतापर्यंत सातशे लोकांना कृत्रिम हातपाय, कुबड्या तसेच व्हीलचेअर याचे वितरण करण्यासाठी यशस्वी प्रयत्न केले. तसेच वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून दोन लाख चष्म्याचे वितरण वयोवृद्ध लोकांना करण्यात आले व मोतीबिंदूमुक्त महाराष्ट्र करण्यासाठी अनेक वयोवृद्ध लोकांचे मोफत ऑपरेशन देखील त्यांनी करून दिले.
अनाथ गरजू रुग्णांना अन्नदान तसेच आवश्यकतेनुसार मागेल त्या गरजू रुग्णाला हवे ती मदत मिळवून देण्यामध्ये रामहरी राऊत हिरिरीने काम करतात. राज्यातील छत्तीस जिल्ह्यात शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाची स्वतंत्र कार्यालय आहेत. यात हजारो निस्वार्थी आरोग्य सेवकांची नियुक्ती करून त्यांच्या माध्यमातून चोवीस तास रुग्णसेवा सुरू आहे. शिवाय महाराष्ट्र कर्नाटकवरील सीमाभागात देखील शिवसेनेमध्ये कक्षाची स्वतंत्र कार्यालये आत्ता झाली आहेत. प्रसन्न, सकारात्मक आणि क्रियाशील भावमुद्रेने समोरच्या व्यक्तीला आपलेसं करणाऱ्या रामहरी राऊत यांना हा पुरस्कार मिळाला हे महाराष्ट्रातील वैद्यकीय सेवेतील कार्यकर्त्यांसाठी अभिमानास्पद आहे. राऊत यांच्यासारखे अभ्यासू, कर्तृत्वसंपन्न नेतृत्व महाराष्ट्रातील नवयुवकांसाठी प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे. रुग्णसेवकांसाठी एक आदर्श निर्माण करणाऱ्या रामहरी राऊत यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल वैद्यकीय सेवेतील मान्यवरांकडून समाधान व्यक्त होत आहे. कलश मंगल कार्यालय विटा. कोणतेही शुभ कार्य असो, डेकोरेशन पासून केटरिंग पर्यंत आकर्षक व तत्पर व्यवस्थापन उपलब्ध, तेही तुमच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार एकाच छताखाली. आपल्या कलश मंगल कार्यालयाची वैशिष्ट्ये: प्रशस्त हॉल, एका वेळी आठशे लोक बसू शकतील असा भव्य डायनिंग हॉल, वधूवरांसाठी प्रशस्त चार रूम्स, अटॅच टॉयलेट व बाथरूमसह शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी भव्य सर्व सोयीनियुक्त असा हॉल, पाहुण्यांच्यासाठी जादाच्या खोल्या व फ्लॅटची सोय, पाण्याची मुबलक सोय, पार्किंगसाठी भरपूर जागा. तेव्हा आपले कोणतेही शुभकार्य देखणं आणि दर्जेदार पद्धतीने करायचे असेल तर कलश मंगल कार्यालय, तासगाव नाका, विटा हा पर्याय तुम्हाला शंभर टक्के सोयीस्कर आहे. आमचा संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस चौऱ्याण्णव पंचावन्न अकरा, ब्याण्णव सव्वीस एकोणसाठ नव्याण्णव डबल झिरो.